धर्मयोग प्रतिष्ठानद्वारा आयोजित ब्रह्मविद्या लीळाचरित्र प्रवचन आपण नित्यनियमाने विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. तया नमन माझे गुरुपदा, जेने दाखविले असे आनंद कंदा, तोपकार मजन फिटे कदा, देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. दंडवत हो. कालच्या पाठीमागच्या सत्रामध्ये आपण उत्तरार्ध लीळा क्रमांक 99 क्रमांकाची लीळा, 98 क्रमांकाची आणि 99 क्रमांकाची लीळा आपण श्रवण केली. आजच्या सत्रामध्ये अनुक्रमे उत्तरार्ध लीळा क्रमांक 100 क्रमांकाची लीळा आपण या ठिकाणी श्रवण करणार आहोत. सुंदर अशा प्रकारची लीळा आहे, तर आपण नक्कीच आत्मसात कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सत्राला या ठिकाणी सुरुवात करतो. देवद्रोणी देवता पूजा स्वीकारो. आता हे चरित्र कुठले चालू आहेत? डोमीग्राम या ठिकाणचे चालू आहेत. आणि म्हणून डोमीग्राम या ठिकाणी नदीपात्रामध्ये तुम्ही ते स्थान पाहिले असेल, वंदनही केलं असेल. देवद्रोणी नावाचं स्थान आहे, नदीपात्रामध्ये आहे डोमीग्राम या ठिकाणी. त्या ठिकाणी देवताची पूजा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताने स्वीकार केलेली आहे. तिथे देवता स्वामींच्या दर्शनाकरता, भेटीकरता आलेल्या होत्या. कशा पद्धतीने त्या देवतेंची पूजा स्वीकार केली, कशा पद्धतीने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत त्या ठिकाणी गेले, का गेले, कुणासमवेत गेले आणि ही लीळा कुणी पाहिली, हे सविस्तरपणे आपल्याला या सत्रामध्ये श्रवण करावयास मिळणार आहे. एकोदी गोसावियासी दुपहारीचा पूजा अवसरू झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताचा नित्यनियमाप्रमाणे, नित्यविधीप्रमाणे दुपहारचा पूजावसर झालेला आहे. आणि पूजावसर झाल्याच्या नंतर आरोगण झाली. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताची श्रीमंत सुकुमार आरोगणा, स्वामींची आरोगणा झाली, पूजावसर झाला. पहुड झाला. पहुड सुद्धा म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत आरोगणा झाल्यानंतर पहुड स्वीकारायचे. आजही महानुभाव संप्रदायामध्ये ती प्रथा आहे, लक्षात घ्या. सकाळी लवकर उठतात म्हणून आताचे महानुभाव झोपतात. त्या काळामध्येही सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत आपल्या भक्तगणांसमवेत राहायचे आणि पश्चात प्रहारीच उठायचे. आणि दुपारची आरोगणा झाल्यानंतर स्वामी पहुड स्वीकारायचे, म्हणजे दुपारची वामकुशी घ्यायची.
परंतु आता हल्लीच्या काळामध्ये कसं झालं, लोकांकडे ज्ञान झालं कमी आणि ग्रस्त लोक काय म्हणतात, महानुभावांना काही कामच नसतात, ते दुपारच्या टायमाला झोपतात, अशा टीका साधू संतांवरती करतात. हे दोष आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून तो त्यांचा विधी आहे, त्यांची दिनचर्या आहे, ते त्यांच्या पद्धतीने त्यांची दिनचर्या करत असतात. म्हणून आपण जे दोष पाहतो तिथे फार वाईट दृष्टिकोनाने आपण पाहतो, दुसऱ्या दृष्टिकोनाने पाहतो, त्या दृष्टिकोनाने पाहता कामा नये. त्याचप्रमाणे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताचा दुपारचा पूजावसर झाल्याच्या नंतर आरोगणा झाली आणि आरोगणा झाल्याच्या नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत त्या ठिकाणी वामकुशी पहुड स्वीकारतात. उपहुड झाला, थोडा वेळ पहुड स्वीकारल्याच्या नंतर स्वामींना त्या ठिकाणी उपहुड झालेला आहे. मग गोसावी भक्तिजना ते राहाविले, आणि मग स्वामींचा त्या ठिकाणी उपहुड झाल्याच्या नंतर स्वामी कुठेतरी बाहेर जाण्याकरता निघाले आणि स्वामींच्या समवेत भक्तगण सुद्धा येत होते. परंतु भक्तगणांना स्वामी म्हणतात, तुम्ही काही आमच्यासोबत यायचं नाही, आम्हाला एकल्यालाच जायचं आहे, एकट्यालाच जायचं आहे, असं स्वामी म्हणून जे काही भक्तगण स्वामींच्या समवेत येत होते त्या भक्तगणांना स्वामी राहवतात, म्हणजे थांबवतात. स्वामी आसनस्थ झाल्यानंतर चंद्रदेव काय करतात पा, मग गोसावी गुंपेसी विजय केले तव ते हसो लागले. आता साहजिक आहे, चंद्रदेव जीवाचा स्वभाव. स्वामी सांगितले, आता पहा जग नियंता सांगतात लबाड बोला, जिथे इष्टजन क्रिया आहे तिथे लबाड बोलण्याकरता हरकत नाही बरं का. आता साहजिक लोक म्हणतात महात्म्याने हसतही लटके न बोलावे, फक्त वचन पाठ असतं त्यांना, आणि मग ते साधूला ज्ञान शिकवतात, महात्म्यांना ज्ञान शिकवतात, नाही का. तो माईक बंद करा कृपया, कोणाचा माईक चालू केला. आणि मग ते साहजिक आहे, ते म्हणतात की तुम्ही स्वामी म्हणतात की हसत भक्तगण आपले जे काही ग्रस्त लोक असतात ना ते हसतही लटके बोलायला, फक्त वचन पाठ असतं. लक्षात घ्या, जिथे धर्माकरता, परमेश्वराकरता, परमेश्वराच्या दैवराटीकरता, परमार्गाकरता, आश्रमाकरता, मठाकरता, मंदिराकरता, एखाद्या इष्टरूपी क्रियेकरता, अदृष्टपर फळ प्राप्त करून घेण्याकरता जर तिथे लबाड बोलावं लागत असेल तर बोलल्या हरकत नाही. पण स्वार्थाकरता किंवा दृष्टपर क्रियेकरता, दृष्टपर फळाकरता जर तुम्ही लबाड बोलत असाल तर उपयोगाचं नाही आहे. मग आता जीवाचा साहजिक स्वभाव आहे, स्वामींनी लबाड बोलायला सांगितलं की बाईसा जर काही विचारलं तर सांगू नको, पण ते तिथे गेल्यानंतर ते फक्त बाईसांकडे पाहायचे आणि स्वामींकडे पाहायचे आणि हसायचे चंद्रदेव.
बाईसे म्हणितले हा चंद्रया हसतासी का? बाईसा आता लगेच विचारलं चंद्रदेवाला, हा चंद्रया का हसतोस इतका, दात का काढत आहेस, असं विचारतात बाईसा चंद्रदेवाला. मग तेही अवघी लीळा बाईसा पुढा सांगितले, जे काही लीळा घडलेली होती देवतेचं पूजन देवद्रोणी या ठिकाणी, ती सगळी लीळा चंद्रदेवाने बाईसांना सांगितली. बाईसी म्हणितले हा बाबा मज का चुकविले? आणि मग लगेच बाईसा देवाला म्हणतात, हा बाबा या अवसर काळाला मला का चुकवले? म्हातारी अवसर काळा चुकली असं म्हटलेलं आहे चरित्रामध्ये, म्हातारी मंगळा चुकली. हां, मग लक्षात घ्या की त्याचप्रमाणे या ठिकाणी बाईसा चुकल्या ना अवसर काळाला, देवता पूजन करत होत्या ते पाहण्याकरता त्या अवसर काळाला चुकल्या. अवसर काळ सर्वात महत्त्वाचा आहे. जोपर्यंत अवसर काळ आम्ही कधीही चुकवता कामा नये. उदाहरणार्थात पोथी असेल, उदाहरणार्थात कुठे ज्ञानश्रवण असेल, प्रवचन असेल किंवा आरती असेल, कोणताही विधी असेल, तो अवसर काळ आपण चुकवता कामा नये. आणि म्हणून असं विचारल्याच्या नंतर बाईसांपुढे सगळं सांगितलं आणि बाईसा म्हणतात स्वामीला, बाबा मला का चुकवलात तुम्ही अशा अवसराला, अशा लीळेला का मला वंचित ठेवलात, असं मला मी चुकले ना, असं त्या ठिकाणी बाईसा स्वामींना म्हणतात. सर्वज्ञ म्हणितले बाई येथून आता तुमते केदवाही न चुकवी जे हो. स्वामी लगेच म्हणतात बाईसाला, बाई आतापासून आजपासून तुम्हाला आम्ही कधीही कोणत्याही अवसर काळाला चुकवणार नाही, असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत बाईसांना अभय देतात, वचन देतात. मग अशा प्रकारे इथे उदाहरणार्थात लोक म्हणतात की देवतेला, आता शास्त्र काय सांगतो की देवतेला परमेश्वराचं दर्शन नाही. तेवढं काय, अहो जी माया परमेश्वराची दाशी आहे, परमेश्वराच्या प्रवृत्तीला अनुसरून त्या ठिकाणी दास्य करते, सृष्टीची रचनासुद्धा त्या ठिकाणी करते. दुसरी गोष्ट, तमातले जीव बाहेर आणते, व्यक्तीला आणते, ज्या ब्रह्मांडीची त्या ब्रह्मांडीला घालते, सगळं कार्य माया करते, सगळी सेवा दास्य. या सृष्टीची निर्मिती करण्याला फक्त परमेश्वराच्या अंतःकरणात काय होतो, उल्लेख होतो. आपल्याला सृष्टीची रचना करायची आहे, जीवाला आनंद प्रदान करायचा आहे. पण असा उल्लेख झाल्याच्या नंतर सगळं कार्य कोण करते, माया करते. हां, मग इतकी श्रेष्ठ असणारी, इतकी जवळीक असणारी मायाला सुद्धा परमेश्वराचं दर्शन नाही आहे. मग इथे या देवतांना का दर्शन झालं, तर त्या फळियाला देवतेला दर्शनाचे फळ नाही, पण ते जे काही फळिया आहेत त्या देवता त्यांना फक्त उडेने गुणे संलग्नाने सुख दुःख भोगत असताना त्या देवतेला तशी कणव जोडल्यामुळे फक्त परमेश्वराच्या प्रवृत्तीने त्या ठिकाणी दर्शन होतं, दर्शन देतात, पण तितक्या पुरतंच, पुन्हा काही नाही. त्यांना परमेश्वराचं दर्शन झालं म्हणजे काही उद्धार आहे का? नाही. का तर त्या त्यांच्या सुखामध्ये, त्यांच्या सामर्थ्यामध्ये, त्यांच्या अहंकारामध्ये निमग्न आहेत. जेव्हा अनादीचे चार पदार्थ परमेश्वराने पाहिले, जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर, याचे अनादीचे चार पदार्थ, देवतेकडे पाहिलं तर त्यांच्या सामर्थ्यामध्ये, ज्ञानामध्ये, त्या अहंकारामध्ये निमग्न आहेत. म्हणून तर परमेश्वराने प्रपंचाकडे पाहिलं. प्रपंच जडमूळ आहे, तो काही आनंदाला पात्र होऊ शकत नाही. मग जीव आहे, मग जीवाकडे पाहिल्यानंतर मग परमेश्वराला उल्लेख निर्माण झाला की सृष्टीची निर्मिती करायची, मग मायेने निर्मिती केली. लक्षात घ्या. पण असं देवतेला सहसा दर्शन होणे नाही, फक्त त्या फळियाला दर्शन होतं असं एक अर्थ निघतो. आणि म्हणून त्या गुणे त्या ठिकाणी त्या देवतेने तशा प्रकारे जोडलेलं होतं, म्हणून तितक्यापुरतं त्यांना दर्शन झालं, परंतु त्यांचा आत्मोद्धार होणे नाही. देवतेला दर्शन झालं तरी देवता या परमेश्वराच्या आनंदाला पात्र नाहीत, अशा अनादीच्या चार पदार्थामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. आणि म्हणून अशा प्रकारे परमेश्वराने त्या ठिकाणी लीळा केली आणि ती लीळा चंद्रदेवांच्या माध्यमातून ती आज आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळाली. समजा उदाहरणार्थ तिथे कुणीच भक्त नव्हतं, चंद्रदेवाने जर ती लीळा पाहिली नसती आणि बाईसांना जर सांगितली नसती तर खऱ्या अर्थाने ही लीळा आपल्याला पाहावयासही मिळाली नसती आणि स्थानही उपलब्ध नसतं. म्हणून त्या चंद्रदेवांचीही ती कन्वीचा जीवात्मा की त्या देवतेंना दर्शन झालेलं परमेश्वराचं हे दृश्य पाहण्याचं भाग्य त्या जीवात्म्याने जोडलेलं आहे. असो, तर अशा प्रकारची ही लीळा आपण केव्हाही जर देवद्रोणी स्थान करायला गेलात तर ही लीळा त्या ठिकाणी आठवून आपण जेव्हा स्थान वंदन करू तेव्हाच खऱ्या अर्थाने यथोचित प्रकारे आपल्याला ते स्थान वंदनाचं गोमटं प्राप्त होईल. तर आजचं सत्र या ठिकाणी संपलं. उद्याच्या सत्रामध्ये पुढील लीळा पाहूयात. शुभरात्री, दंडवत प्रणाम. सुंदर अशा प्रकारच्या डोमेग्राम येथील लीळा चालू आहेत. अनुक्रमे आपण आता पूर्वार्ध संपवला, उत्तरार्धाचा सुद्धा 100 या क्रमांकाच्या लीळेपर्यंत आपण पोहोचलो. आता आपल्या राहिल्याच 500-600 लीळा असतील, 400, 450, 500. तर आपल्याला एवढ्या लीळा परिपूर्णत्वास न्यायच्या आहेत, श्रवण करायच्या आहेत, आत्मसात करायच्या आहेत. नक्कीच कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आजचं सत्र या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो. शुभरात्री, दंडवत प्रणाम. दंडवत.
जो प्रकार घडायचा, एखादा गरीब असेल तर त्याला शिक्षणाकरता सुद्धा प्रोत्साहन मिळायची, मदत मिळायची, हे आपल्याला या लिळेहून ऐकण्यात येतं, म्हणजे पाहावयास मिळतं. चंद्रदेव नावाचे एक सदग्रस्त काहीतरी शिक्षणाकरता भामठाण या गावामध्ये राहत होते. तया सात वार, तया सात वार म्हणजे काय अंगात येण्याचे वार नाही बरं का, लक्षात घ्या याचा. आता लक्षात घ्या, चरित्रामध्ये असे शब्द आहेत की एखादा जर अज्ञानी व्यक्ती वाचला, त्याला जर त्यांनी जर अर्थ काढायचं ठरवलं तर कसा अर्थ काढेल पहा. तया सात वार, आता भामठाणी पडती म्हणजे ते भामठाणमध्ये शिकायला होते, पण तया सात वार असा शब्द चरित्रकाराने वापरलेला आहे. तया सात वार म्हणजे भामठाण या गावामध्ये जेव्हा शिक्षण शिकत होते, शिकत असताना आता रोज जेवणाची तारंबळ आहे, गरीब आहेत, त्यावेळेस काही मेसचा डब्बाही लावता आला नसताना पैसे तरी कुठून आणणार गरीब माणूस, नाही का. तर त्या गावामध्ये त्यांनी 7 घरं अशी लावून दिलेली होती. गरीब आहे, मग यांना भिक्षा, आज अमुक व्यक्तीच्या घरी जेवायचं, उद्या त्या व्यक्तीच्या. आताही हल्लीच्या काळामध्ये आपल्या आश्रमामध्ये मठामध्ये डब्बे लावलेले असतात. या वारी यांचा डब्बा त्यांनी आणून द्यावा, या वारी यांचा डब्बा आणून द्यावा, त्या वारी त्यांचा डब्बा आणून द्यावा, असे डबे लावलेले असतात. हे चरित्रामधले शब्द आणि चरित्रामधला अर्थ पाहूनच या सगळ्या गोष्टी चालतात बरं का. काही लोक म्हणतात की बाबांनी भिक्षेलाच आलं पाहिजे, भिक्षेचं काही घेणं देणं नाही. भिक्षा हा त्यांचा विधी झाला, त्यांना मागायचं का नाही हे ते ठरवतील, त्यांना लोकांतात राहायचं का एकांतात राहायचं हे ते ठरवतील, त्यांचं दिनचर्या त्यांचं आचरण झालं. परंतु ग्रस्तांचा जो आचरण आहे त्यांना जर वाटत असेल की आपली क्रिया व्हावी तर आपण अशा पद्धतीने डबे एखाद्या मठाच्या ठिकाणी, आश्रमाच्या ठिकाणी, आपल्या जवळ गावामध्ये जे आहे तिथे लावू शकतात. त्या पद्धतीने हे जे चंद्रदेव आहेत हे मात्र त्या भामठाणमध्ये शिकत असताना प्रत्येक घरी, आज याच्या घरी, उद्या त्याच्या घरी, उद्या परवा त्याच्या घरी, असे 7 दिवसाचे 7 वार प्रत्येकाकडे डब्बा जेवणाचा लावलेला होता. जे दिशी तया वार नाही ते दिशी ते गोसावियाची दर्शनासी येते. आता म्हटलेलंच आहे, जिथे कमी तिथे आम्ही, म्हणजे जिथं कमी आहे तिथे आमचा देव आहे. अनाथाचा नाथ, दयाळू, दयामया, कृपा करुणा, सगळे गुण परमेश्वराच्या ठिकाणी आहेत. ज्यांना आई नाही त्यांची आई आमचे स्वामी झालेले आहेत, ज्यांना बाप नाही त्यांचा बाप आमचे स्वामी झालेले आहेत. जे अनाथ आहेत अनाथाचे नाथ, म्हटलेलंच आहे एका काव्यामध्ये सुभाषितकाराने, अनाथाच्या नाथ देवा कृपेचा तू सागर देवा, दे मजला थारा स्वामी श्री चक्रधरा राया, स्वामी श्री चक्रधरा राया. अनाथाचा नाथ तो परमेश्वर आहे. आणि मग त्या चंद्रदेवाला ज्या दिवशी जेवणाकरता कोणाचं घर नसायचं, ज्या दिवशी ज्या वारी कुणाचं आमंत्रण नसायचं, त्या दिवशी मात्र ते देवाकडे यायचे, सरळ स्वामींच्या दर्शनाला निघून यायचे. ते तया ते तव ते येता ती तव गोसाविया ते विजय करिता देखिले. नेमकंच जेव्हा ते चंद्रदेव भामठाणून त्या दिवशी त्यांना काही आमंत्रण नव्हतं, कुठलं कुठे काही डब्बा नव्हता, वार नव्हता त्यांचा, ते निघाले थेट स्वामींकडे. आणि येत असताना त्यांनी पाहिलं लांबूनच की स्वामी मात्र देवद्रोणीकडे चाललेले आहेत. आणि म्हणून त्यांनी पाहिलं आणि ते तिथेच आले. गोसावी असी पूजा होत असे, त्यांनी आले आणि लांबूनच पाहिलं की स्वामींची तर पूजा देवता करत आहेत हे चंद्रदेवाने पाहिलं आणि भ्याले आणि घाबरले. आता समजा उदाहरणार्थ देवता आहेत, त्या देवतेंचं स्वरूप त्या पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी घाबरले. आणि घाबरल्याच्या नंतर ते एका ढगा आड राहिले आणि तिथे एक उंच अशा प्रकारचं टेक होतं, ढग म्हणजे टेक, टेकड होतं, आणि त्या टेकडाच्या आडवं उभे राहून ते दृश्य पाहू लागले. स्वामींचं जी देवता पूजन करत आहेत ते मात्र त्या ठिकाणी पाहू लागलेले आहेत. गोसावी आसी तेही पूजा केली, दंडवते घातली, श्रीचरणा लागली. मग गोसावी तयासी पाठवणी दिधली. आणि मग जेव्हा स्वामी त्या देवता त्या ठिकाणी त्या देवता स्वामींचं पूजन करतात, आरती ओवाळतात, साष्टांग दंडवत घालतात. पहा देवता सुद्धा स्वामींचं कसं पूजन करतात पहा. आता बाकीचा तुम्हाला पोथी संपल्यानंतर मी थोडासा भाग सांगेल की देवतेचं स्वामी परमेश्वराचं देवतेला दर्शन नाही म्हणतात, परंतु लक्षात घ्या, जेथील देवता आहेत तिथे परमेश्वराने जर अभिमान घेतला आणि परमेश्वराने जर ठरवलं तर तिथे दर्शन देऊ शकतात. परंतु देवतेला असं की होऊन 81 कोटी 1.25 लक्ष ज्या 10 देवता आहेत, त्या देवतेंना सहसा दर्शन होणे शक्य नाही. माईक बंद करा. आणि मग त्या देवता त्या ठिकाणी स्वामींचं दर्शन घेतात, साष्टांग दंडवत घालतात आणि दंडवत घालून श्रीचरणा लागली, स्वामींच्या श्रीचरणावर नतमस्तक झाल्या त्या देवता. मग गोसावी तयासी पाठवणी दिदली, स्वामींनी त्यांना पाठवणी दिली. म्हणजे स्वामींचं पूजन झालं, पूजन झाल्यानंतर त्या देवतेंना स्वामींनी सांगितलं की आता तुम्ही जा. मग गोसावी विजय केले, मग स्वामी आता तिथून निघाले घरी जाण्याकरता, म्हणजे आपल्या गुंफेकडे जाण्याकरता. चंद्रदेव आले, स्वामींच्या समोर लगेच चंद्रदेव आले त्या ठिकाणी. गोसावी आसी दंडवत केले, श्रीचरणा लागले, स्वामींना दंडवत घातले, श्रीचरणावरती नतमस्तक झाले आणि मग स्वामींसमोर थांबले. सर्वज्ञ म्हणितले हे काही चंद्रया तुम्ही केदवाले ती. मग स्वामी विचारतात, हे काय चंद्रया तुम्ही केव्हा आलात, असं स्वामी चंद्रदेवांना विचारतात. मी आताची आला. चंद्रदेव म्हणतात, हे काय मी आत्ताच आलो थोड्या वेळाखाली. काही देखील स्वामी म्हणतात, काही पाहिलं का तुम्ही दृश्य? आता पाठीमागच स्वामी जेव्हा गुंफेकडून येत होते, छिन्न पापी गुंफेमध्ये स्वामी वास्तव्यास आहेत, तिकडून येत होते, तेव्हाच स्वामी म्हणत भक्तगणांना म्हटले होते की कुणीही आमच्यासोबत यायचं नाही, आम्ही एकटेच जाणार. भक्तगण थांबले स्वामींच्या आज्ञेप्रमाणे, स्वामी एकटेच आले. पण चंद्रदेवांनी पाहिलं, हे स्वामींना माहिती आहे, स्वामींची ती लीळा आहे, देवाची ती लीळा आहे. आणि मग स्वामी विचारतात की तुम्ही काही दृश्य पाहिलात का? जी जी येथून देवता निघाल्या. चंद्रदेव सांगू लागले, इथून देवता निघाल्या पाण्यामधून. ती गोसावी अशी पूजा केली, त्यांनी स्वामींचं पूजन केलं. मग त्या गोसाव्याच्या श्रीचरणा लागली, या स्वामींच्या श्रीचरणावरती नतमस्तक झाल्या त्या देवता. सर्वज्ञ म्हणितले बाईसे पुस्ती तरी नको सांगू. मग स्वामी चंद्रदेवाला म्हणतात, हे पाय आता जे काही तू दृश्य पाहिले ना ते ठीक आहे, परंतु जर इथून गेल्यानंतर बाईसा तुला विचारतील कुठे होते बाबा, काय करत होते, तू अजिबात सांगायचं नाही, असं बाईसांना असं चंद्रदेवाला स्वामी त्या ठिकाणी आज्ञा करतात. हो का जी? चंद्रदेव म्हणतात ठीक आहे देवा, काही हरकत नाही, मी काही सांगणार नाही. मग गोसावी गुंफेसी विजय केले, आम्ही येऊन पोहोचले. देवद्रोणी या स्थानाच्या ठिकाणी स्वामी पोहोचले. गोसावी तेथ उभे राहिले, स्वामी जाऊन तिथे चरणचारी उभे राहतात.
उभे राहिल्याच्या नंतर तव देवता निघालिया, आणि मग तिथे आजही देवद्रोणी या स्थानाच्या ठिकाणी तुम्ही नदीपात्रात गेलात तर जशाप्रमाणे चास, चरित्रामध्ये चास हा शब्द आलेला आहे. चास हा शब्द कशावाचक असतो माहिती आहे का? चास म्हणजे मी त्याचा अर्थही तुम्हाला पाठीमागं सांगितला असावा. चास म्हणजे नदीपात्रामध्ये कोरीव असा नाला असल्यासारखा आहे, खोल आहे भरपूर, इकूनही टेक आहे, इकूनही टेक आहे आणि मध्येच एकदम छोटासा नाला असल्यासारखा खोल दरी आहे, त्याला चास असं म्हणतात. आणि म्हणून आजही देवद्रोणी या स्थानाच्या ठिकाणी चास प्रमाणे चास आहे, तशा प्रकारचा नाला आहे, पाणी आहे, आजही आहे नदीपात्रामध्ये. आणि मग स्वामी तिथे त्या देवद्रोणी स्थानाच्या ठिकाणी उभे राहिले, चरणचारी उभे राहिले आणि मग त्या आतमधून पाण्यामधून देवता निघाल्या. वचन लक्षण स्थळामध्ये सांगितल्याप्रमाणे देवता कशा राहतात माहिती आहे का? विहिरी जळी राहतात. कशा पद्धतीने राहतात? रत्नखचिताचे मंदिरे बांधून राहतात, असं लक्षण स्थळामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्याच पद्धतीने त्या चासामधून त्या देवता त्याच्यामध्ये त्यांचं देवतेचं अधिष्ठान देवता त्या ठिकाणी असाव्यात आणि स्वामी त्यांना भेट देण्याकरताच मुद्दामनं गेलेले असावेत. स्वामी चरणचारी उभे राहिले आणि देवता बाहेर निघाल्या. बाहेर स्वामी निघाल्याच्या नंतर खळीचे सावले खळीची चोळिया, त्यांच्या अंगावरती कशा प्रकारचे वस्त्र होते त्या देवतांच्या. चरित्रकार म्हणतात खळीचिया सावलिया खळीचिया चोळिया, त्यांच्या अंगावरती जे खळ दिलेले वस्त्र होते. खळ म्हणजे उदाहरणार्थामध्ये आपण पाहतो आता पूर्वीच्या ज्या वयोवृद्ध महिला आहे असतात आजी, त्यांच्या अंगावरती खळीच्या चोळ्या असतात पहा, खळीच्या तशा पद्धतीच्या सुंदर अशा प्रकारे किंवा त्याच्यावरती कोरीव अशा प्रकारचे चित्र काढलेले अशा वस्त्र त्या देवतेंच्या अंगावरती चोळ्या आणि वस्त्र होते. हाती कनकाचे परियेळ आणि हातामध्ये कनकाचे परियेळ म्हणजे सोन्याचं ताट, वरी रत्नाचे दीप, स्वामींच्या पूजनाकरता स्वामींच्या दर्शनाकरता त्या देवता त्या ठिकाणी आलेल्या होत्या. सुवर्णाचं सोन्याचं ताट आहे आणि त्या ताटामध्ये सोन्याचाच फुलवात लावण्याकरता दिवा आहे आणि त्यामध्ये वरी रत्नाचे दीप म्हणजे रत्नाचा हिरे माणिक मोती रत्न जे रत्नाचा असतो तो रत्नाचा दिवा लावून घेऊन आलेले आहेत. आपण कसा लावतो? कापसाचा, तुपाचा फुलवात तयार करतो, तेलाचा, नाही का, अशा प्रकारे दिवा लावतो. आणि आपलं ताट कशाचं असतं? लईच लई जास्त झालं तर एखाद्याचं ताट असू शकतं चांदीचं बा, किंवा चांदीचं पाणी दिलेलं असू शकतं एखाद्याचं आरतीचं ताट.
पण त्या देवता सोन्याच्या ताटामध्ये, सोन्याच्या दिव्यामध्ये रत्नाचा दीप लावून स्वामींच्या पूजनाकरता त्या ठिकाणी आलेले आहेत. आईसिया आलिया अशा पद्धतीने स्वामींचं दर्शन घेण्याकरता त्या देवता आतून बाहेर आल्या. आणि मग आल्याच्या नंतर चंद्रदेवते भामठानी पडती, चंद्रदेव.